Preview, preview.
श्लोक मोटर्स या दुकानाचे पहिले वर्ष उत्साहात साजरे. नागोठणे रोशन पत्की येथील रुपेश नागोठणेकर यांच्या मालकीच्या श्लोक मोटर्सच्या शोरूमला मंगळवार दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक वर्ष पूर्ण झाले. या दुकानाच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त दुकानामध्ये विशेष सवलती आणि कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ग्राहकांनी या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. रोहा तालुक्यातील नागोठणे शहरामध्ये असलेले श्लोक मोटर्सच्या दुकानाला एक वर्ष पूर्ण झाल्याचा आनंद साजरा करण्यात आला. या निमित्ताने दुकानामध्ये गणेश पूजन करून तसेच केक कापून आनंद साजरा करण्यात आला. तसेच यावेळी ग्राहकांसाठी विशेष सवलती, आकर्षक ऑफर्स यांचा समावेश करण्यात आला होता. एका वर्षात यशस्वी घौडदौड केली. माझ्यावर आतापर्यंत सर्व ग्राहकांनी जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी सर्वांचा शतशः ऋणी आहे. त्याचप्रमाणे माझे ग्राहकच माझे जाहिरातदार आहेत आणि सर्वस्व आहेत, अशी भावना यावेळी श्लोक मोटर्सचे मालक रुपेश नागोठाणेकर यांनी व्यक्त केली. तसेच भविष्यातही ग्राहकांना उत्कृष्ट सेवा देण्याचा आम्ही प्रयत्न करू असे सांगितले. या कार्यक्रमाच्या वेळी त्यांचे वडील श्री रमेश नागोठाणेकर, भाऊ तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य श्री संतोष नागोठाणेकर, विद्यार्थी उन्नती संघ अध्यक्ष श्री दीपक वाडेकर, श्री किरण नागोठाणेकर, सहकारी फायनान्सर राहुल वाघमारे, वहिनी सौ संज्योती संतोष नागोठाणेकर, पत्नी सौ रुपाली र रुपेश नागोठाणेकर, सौ पूजा किरण नागोठाणेकर, सौ रेश्मा स्वप्नील शिर्के, सौ अस्मिता विजय धाटवकर, सौ स्वाती संजय कोल्हटकर, तसेच बालवर्ग श्लोक, शुभ्रा, साई, राज व कैवल्य, सर्व नातेवाईक व मित्रपरिवार उपस्थित होते.